मराठी भाषा घेतली पाहिजे आणि आम्ही मराठी सुरू करतो. मग ज्या वेळेला आम्ही प्रयत्न करत होतो, आमचं सरकार असताना, काल परवा एका मंत्र्यांचं ऐकलं की यांचं सरकार असताना जे आहे तेही आलं. ही नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या बाबतीमध्ये प्रत्येक राज्याच्या काही मतं आहेत आणि प्रत्येक राज्याची मतांचा सुद्धा केंद्र सरकारने जो आहे तो सन्मान केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तुम्ही बघितलं असेल की साऊथचे जे राज्य आहेत ते सुद्धा या संदर्भामध्ये सातत्याने आवाज उचलण्याचं काम करतोय. महाराष्ट्र म्हणून मराठीचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. मराठीसाठी सगळ्यांनी त्या ठिकाणी आपल्याकडचे जे विचारवंत आहेत किंवा लेखक आहेत किंवा विविध लोक आहेत यांच्या माध्यमातून एक चांगल्या अशा अभिजात दर्जा मिळण्यासंदर्भामध्ये सातत्याने बोललं गेलेलं आहे आणि मोठ्या कष्टातून आपल्याला अभिजात दर्जा मिळालेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रीयन म्हणून मराठीचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. आणि मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की आज सगळे मुंबईमध्ये राहणारे लोक मराठी बोलतात, मराठी समजतात. त्यामुळे हा नवीन मुद्दा मला कळला नाही की का उपस्थित केला आणि का सक्ती करण्याचं काम चालू आहे हे मला कळत नाहीये. हिंदी.